नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी विषय गणित घटक तीन दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता. यामध्ये उपघटक एक मापन, यामध्ये लांबी. व्यवसाय एक, प्रश्न पहिला, वीस सेमी अधिक तीस सेमी बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, दोनही ठिकाणी एकके समान आहेत, म्हणजे वीस सेमी आणि तीस सुद्धा सेमीच आहे, म्हणजे आपण दोघांची बेरीज करणार, आपलं उत्तर येणार पन्नास सेमी. पण मित्रांनो आणखी एक गोष्ट लक्षात आपण ठेवायची, शंभर सेंटीमीटर शंभर सेमी बरोबर एक मीटर. मग आता पंच्याहत्तर सेमी बरोबर पाऊण मीटर, यानंतर पन्नास सेमी बरोबर अर्धा मीटर आणि पंचवीस सेमी. मित्रांनो हे मुद्दाम या ठिकाणी मी तुम्हाला लक्षात असायला हवं म्हणून हे सांगतोय. आपलं उत्तर या ठिकाणी आपण लगेच सोडू शकतो, पंचवीस सेमी बरोबर पाव मीटर. मग आता पन्नास सेमी आपलं उत्तर आलं. मित्रांनो पर्याय क्रमांक अ हे आपलं उत्तर आहे पन्नास सेमी. आता साठ सेमी उत्तर येणार नाही, दहा सेमी उत्तर येणार नाही, त्यानंतर आहे अर्धा मीटर. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतो पन्नास सेमी म्हणजे अर्धा मीटर, पन्नास सेमीला आपण अर्धा मीटर असं सुद्धा म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर अ आणि ड असे दोन पर्याय बरोबर येतात, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त अ व ड. प्रश्न नंबर दोन, पाऊण मीटर बरोबर चौकट आणि सेंटीमीटर, रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून शोधा. विद्यार्थी मित्रांनो एक मीटर बरोबर शंभर सेमी, मग पाऊण मीटर, पाऊण मीटर बरोबर पंच्याहत्तर सेमी. मित्रांनो अर्धा मीटर बरोबर पन्नास सेमी आणि पाव मीटर बरोबर पंचवीस सेमी. आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे पाऊण मीटर बरोबर पंच्याहत्तर सेमी. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंच्याहत्तर.
प्रश्न नंबर तीन, शंभर सेंटीमीटर बरोबर किती मीटर? विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण बघितलेलं आहे शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. बघा या ठिकाणी एक मीटर बरोबर शंभर सेमी, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक. प्रश्न नंबर चार, पन्नास सेमी बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, मग पन्नास सेमी बरोबर अर्धा मीटर. बघा या ठिकाणी एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. यानंतर आपण अर्धा घेऊया, अर्धा मीटर बरोबर पन्नास सेमी. बघा पन्नास सेमी बरोबर अर्धा मीटर, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, अर्धा मीटर. प्रश्न नंबर पाच, नऊ मीटर दोरीपैकी चार मीटर दोरी कापली तर किती मीटर दोरी उरली? विद्यार्थी मित्रांनो, नऊ मीटर दोरी होती, त्यातली चार मीटर दोरी कापली, मग चार सुद्धा मीटरच आहे, दोन्ही एकके सारखीच आहे. नऊ मधून चार आपण वजा केले तर मित्रांनो आपल्याला उत्तर मिळेल पाच मीटर. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, पाच मीटर. प्रश्न नंबर सहा, पाव मीटर बरोबर किती सेंटीमीटर? मित्रांनो, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, मग पाव मीटर बरोबर पंचवीस सेंटीमीटर. बघा एक मीटर बरोबर शंभर सेमी, पाव मीटर बरोबर पंचवीस सेमी, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर एक संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.